दाखवणार आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई ह्यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. त्याचप्रमाणे आपले जे महापुरुष आहेत त्यांना, आदर्श महापुरुषांना त्रिवार वंदन. तसेच आपल्या बौद्ध उपासक पवित्र स्तूपावर उपस्थित असलेले आदरणीय बर्वे सर, आदरणीय कापसे सर आणि धम्म कार्यामध्ये अग्रेसर असलेले आपण सर्व धम्म उपासक आणि उपासिका ह्यांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम. The Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा ह्यांचे संस्थापक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाउपासिका मीराताई आंबेडकर ह्यांच्या कार्याला त्रिवार वंदन. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे जे कार्याध्यक्ष आहेत आदरणीय भीमराव आंबेड आंबेड भीमराव आंबेडकर साहेब ह्यांना सुद्धा, त्यांच्यासुद्धा कार्याला माझा त्रिवार अभिवादन. आज आपण इथे माता रमाबाईंची एकशे सत्त सत्तावीसावी जयंती साजरी करत आहोत. तर सर्वप्रथम या त्यागमूर्त मूर्ती मातेला माझे पंचांग प्रणाम आहेत. तसंच दोन फेब्रुवारी सुभेदार रामजी बाबा आंबेडकर ह्यांचा स्मृती दिवस होता आणि सात फेब्रुवारी माता रमाबाई ह्यांची जयंती. तर ह्याचे औचित्य साधून the Buddhist Society of India ह्यांनी केंद्रीय शिक्षण धम्म प्रशिक्षणाचे शिबिर आयोजन केले होते आणि त्या शिबिरामध्ये आपल्या पूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यातून तीनशे तीनशे महिला महिलांनी त्यामध्ये सुरुवातीला एंट्रन्स एक्झाम झाले आणि त्यामध्ये फक्त पन्नास महिला सिलेक्ट केला आणि त्याच्यातून माझा नंबर लागलेला. तर हे जे शिबिर हे शिबिर आपल्या दादर चैत्यभूमी आहे, त्या चैत्यभूमीमध्ये हे शिबिर आयोजन केलं होतं. आणि मला हे म्हणजे ह्या शिबिराचं इतकं काहीच वाटत नव्हतं, परंतु आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचं त्यांना जिथे चैत्यभूमीवर अग्निसंस्कार दिलेले आहेत आणि त्या चैत्यभूमीमध्ये मला सहा दिवस राहायला मिळणार या या विचारानेच मी खूप आनंदी झाले होते. आणि त्या शिबिरामध्ये मी जॉईन झाले तेव्हा त्या समुद्राच्या आम्ही जेव्हा झोपायला, आम्ही तर किती म्हणजे तीन साडेतीन वाजता झोपायला जायचो आणि तेव्हा समुद्राच्या लाटा इतक्या जोर जोरात त्यांचा आवाज येतो आणि तिथलं जे वातावरण होतं, तिथली जी पॉझिटिव्ह एनर्जी होती, तर खरोखरच अगदी म्हणजे ती शब्दात सुद्धा वर्णन करू शकत नाही. तर अशा ह्या चैत्यभूमीवर आम्ही सहा दिवस दिवस म्हणजे जे भारतीय बौद्ध महासभा आहे त्यांच्या भाषेमध्ये म्हणजे आम्ही तपत होतो, त्या चैत्यभूमीमध्ये आम्ही तपत होतो आणि फक्त आणि फक्त आम्हाला फक्त ध्यान साधना. आम्ही सकाळी सहा साडेसहा वाजता उठून आपला जो बाबासाहेबांचा ज्या ठिकाणी अग्नी दिलेला आहे त्या ठिकाणी आम्ही साडेसहा वाजता आनापानसती करायचो.
त्रिशरण पंचशील घ्यायचो आम्ही भंतेंची सोबत. तर असं हे धम्ममय वातावरण होतं आणि या धम्ममय वातावरणामध्ये आम्हाला सारखे जसे आपल्याकडे आदरणीय बर्वे सर आहेत, तिथे एस के भंडारे आहेत, सेम टू सेम बर्वे सरांसारखेच. आणि डिसिप्लिनच्या बाबतीत तर म्हणजे बर्वे सर आणि ते दोन्ही मला सारखी तिथे बर्वे सरांची खूप आठवण येत होते. ते नेहमी सांगायचे की तुम्ही डिसिप्लिन ठेवा, डिसिप्लिन ठेवा, मौन व्रत ठेवा, मौन व्रत ठेवा. परंतु आपल्या महिला तर माहीतच आहेत किती महिलांमध्ये चर्चा व्हायची. तर असे हे एस के भंडारी सुद्धा डिसिप्लिनच्या बाबतीत अतिशय स्ट्रिक्ट असे होते. तर असं ह्या वातावरणामध्ये मी केंद्रीय शिक्षकाचे आणि शेवटच्या दिवशी जेव्हा सात फेब्रुवारी होत्या त्या दिवशी आम्ही सकाळी एक दीडच्या दरम्यान आपलं जे राजगृह आहे बाबासाहेबांचे घर, त्या बाबासाहेबांच्या आम्ही घरी घरी गेलेलो आणि ते घरामध्ये पाय ठेवताच क्षणी इतकं सुंदर, इतकं मनाला प्रसन्न वाटलं. ते बाबासाहेबांच्या ज्या काही वस्तू होत्या त्या वस्तू आम्ही सर्व पाहिल्या. आणि आपण म्हणतो की माता रमाबाई खूप गरीब होती म्हणून, पण जेव्हा माता रमाबाईचा आपण संसार तिथे जाऊन बघतो तर असं वाटतच नाही की माझी माता रमाबाई इतकी गरीब असेल म्हणून. तिची ती भांडी, ती त्यांचं बाबासाहेबांचा टेबल अतिशय सुंदर. मी बर्वे सरांना विनंती करते की आपल्या ह्या बौद्ध उपासक आहे तेथील आपण एक टूर काढूया, तिथली राजगृहामध्ये जाऊन आपण भेट देऊया, सर्वांनी तिथे राजगृह पाहायला पाहिजे. तर असं हे केंद्रीय शिक्षकांचं मी जे शिबिर होतं ते शिबिर यशस्वीरित्या आमची एक्झाम सुद्धा तिथे झाली आणि मी सुद्धा चांगल्या मार्काने पास झाली. मला असं वाटलं सुद्धा नव्हतं की एक्झाम होणार म्हणून, फक्त मला असं वाटलं की ऑनलाईनमधून जी एक्झाम झाली तीच असणार. तर मी आपल्या महिला उपासिकांना सुद्धा सांगू इच्छिते की त्यांनी जास्तीत जास्त आपल्या धम्माचा अभ्यास करावा. फक्त त्रिशरणा नाही, पंचशीलच म्हणजे पंचशील म्हणजेच आपला अभ्यास नाहीये, तर आपले जे महापुरुष आहेत त्यांचा जन्म कधी झाला, त्यांनी क्रांती कशी केली, हे सर्व आपलं वाचन आपल्याला करणं खूप आवश्यक आहे. तर मी अधिक न बोलता आज माता रमाबाई यांची जयंती आहे त्याबद्दल मी थोडक्यात बोलणार आहे. सर वेळ घेते. रमाबाई भीमराव आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी. त्यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव वनंदगाव येथे झाला. त्यांचं टोपण नाव रमाबाई रामू रामू रमा हे त्यांचं टोपण नाव होतं. त्यांच्या वडिलांचं नाव भिकू धोत्रे होते आणि आई रुक्मिणी भिकू धोत्रे. पती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अपत्य त्यांची मुले यशवंत आंबेडकर आणि रमाबाई भीमराव आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पहिल्या पत्नी होत्या. आंबेडकर अनुयायी त्यांना आईची उपमा देत रमाई आईची उपमा देत असत. त्यांचे सुरुवातीचे जीवन. रमाबाई आंबेडकर ह्यांचा ह्यांचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला होता. त्यांचे वडील भिकू धोत्रे व आई रुक्मिणी ह्यांच्या सम सह रमाबाई दाभोळ जवळील वनंद गावी नदीकाठी महा नदीकाठी महारपुरा वस्तीमध्ये राहत. त्यांना तीन बहिणी व एक भाऊ असा त्यांचा परिवार होता आणि त्यांचा विवाह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्यासोबत झालेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर म्हणजे हे आपल्या मुलासाठी म्हणजे बाबासाहेबांसाठी मुलगी शोधतच होते आणि इतक्यात ते सुभेदार सुभेदारांना भायखळा मार्केट जवळ राहणाऱ्या वननकरांकडे लग्नाची मुलगी असल्याचे त्यांना कळले आणि ते त्यांना भेटण्यासाठी गेले आणि तिथे रमाबाई आणि डॉक्टर बाबासाहेब ह्यांचं त्यांनी लग्न जमवलं आणि त्यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वय त्यावेळी चौदा वर्षाचं होतं आणि रमाबाई नऊ वर्षाची होती. आणि तेव्हा तर आपल्याला माहीतच आहे की त्यावेळच्या काळात बालप्रथा होती. कष्टमय रमाबाईंचं कष्टमय जीवन आत्ताच सांगितल्याप्रमाणे रमाबाईंनी खूप हाल अपेष्टा सहन करून सहन करून बाबासाहेबांना मदत केली होती. त्यांना काही पैसे ते पैसे रमा डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब जेव्हा लंडनला शिकण्यासाठी गेले होते तेव्हा रमा माता रमाबाई अतिशय कष्ट सहन करून त्यांना पैसे पाठवत असत. बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणी. रमाबाईंनी अठ्ठावीस वर्ष बाबासाहेब आंबेडकर यांना साथ दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्ययनात व्यत्यय येऊ नये म्हणून त्या राजगृहाच्या प्रवेशद्वारावर तशा तासन तास बसून राहायच्या. बाबासाहेबांना कोणी भेटायला आल्यावर त्यांच्याशी तितक्याच अदबीने वागत. साहेब पुस्तकांच्या कोंडाळ्यात आहे, नंतर येऊन भेटा. आणि आलेल्यांची ते रवानगी करताना त्यांचे नाव, गाव, कामाचे स्वरूप ते विचारत असत. रमाबाई ते रमाबाई ते रमाआई. एकदा बाबासाहेब लंडनला शिकण्यासाठी गेले होते आणि रमाबाई राजगृहामध्ये एकट्याच राहणार म्हणून त्यांनी त्यांचे जे मित्र होते, धारवाडचे मित्र वळणकर ह्यांच्याकडे रमाईला पाठवले आणि त्यांचं ते वसतिगृह होतं आणि त्या वसतिगृहामधले मुलं नेहमी खेळायला जात असत. तर त्यांनी रमाबाईंनी पाहिलं की दोन मुले खेळायला नाही. त्यांनी वळणकरांकडे चौकशी केली आणि नंतर त्यांना कळलं की हे दोन दोन दिवस झाले उपाशी आहेत. तेव्हा माता रमाबाईंनी म्हणजे ह्या ठिकाणी आपला माता रमाबाईंचा त्याग आपल्याला दिसून येतो. त्यांनी आपल्या दोन सोन्याच्या बांगड्या आणि जो डबा होता तो वळणकरांकडे दिला आणि तो त्या पैशातून त्यांना वसतिगृहामध्ये मुलांना जेवण मिळाले.
तर हे जे आपल्याला माहीतच आहे, तर हे मिलिंद शिंदे हे गायक आहेत आणि त्या गायकांनी ह्या ज्या त्यागमूर्ती मातेबद्दल एक गीत गायलेलं होते की भुकेल्या मुलांची दशा पाहुनी, भुकेल्या मुलांची दशा पाहुनी, बांगड्या सोन्याच्या रमान दिला काढुनी, बांगड्या सोन्याच्या रमान दिल्या काढुनी, धन्य रमाई धन्य रमाई धन्य रमाई धन्य रमाई. त्यानंतर बाबा रमाबाईंनी अतिशय कष्ट सहन करून त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना थॉट्स ऑफ पाकिस्तान हा ग्रंथ त्यांना अर्पण केलेला आहे. तर असे हे कष्टमय जीवन माता रमाबाईंचं आहे. तर त्याचमूर्ती माता रमाबाई यांना मी त्रिवार अभिवर्धन करते आणि त्यांना आज जयंतीच्या निमित्ताने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि एक छोटंसं गीत मी आपल्यासमोर गाते, थोडंसं.
वेळ
लेक लाडकी सकपाळांची सोना, अहो लेक लाडकी सकपाळांची सोना, दोन कुळाचं नाव राखलं माता रमाईनं, दोन कुळांचं नाव राखलं माता रमाईनं.
अजून आहेत अजून.
किती वर्णावे गुण रमाचे, किती वर्णावे गुण रमाचे, दोन्ही कुणाचं नाव राखील माता रमाईनं. नववर्षाची नवी नवरी, नववर्षाची नवी नवरी, नांदावयास आली, नांदावयास आली, ज्ञानसागरामध्ये जरी ती एक रूप ती झाली, ज्ञानसागरामध्ये जरी ती एक रूप झा एक रूप ती झाली. भीमरमाची जोडी शोभली, भीमरमाची जोडी शोभली, रूप कुणाची खाण, अहो रूप कुणाची खाण, दोन कुळाचं नाव राखील माता रमाईन, दोन कुळाचं नाव राखील माता रमाईन. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्याकडे अजून अजून आपल्याकडे सात मिनिटं आहेत.
वाढवला आज वेळ वाढवलाय थोडा.
सात मिनिटं, साडे साडे नऊ पर्यंत.
पोलीस स्टेशनला अर्धा दिवस. या या तुम्ही.
या.
छोटी सी माता.